Pornima Kitchen आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कांदा पोहे. त्यासाठी घेतलेलं साहित्य, पोहे घेतलेले आहेत पावशेर, एक कांदा मी कट करून घेतलेला आहे, पाच मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे कट करून, आठ ते नऊ पानं मी कढीपत्त्याचे घेतलेले आहे, अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धा चम्मच मी जिरं घेतलेला आहे, अर्धा चम्मच मी मोहरी घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच, चवीनुसार मीठ. पोहे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार आहे. पोहे चांगले धुवून झालेले आहेत. आता मी पाणी वेळून घेते. आता हे पाच मिनटं मी असं ठेवणार आहे, याच्यातलं पाणी पूर्ण निघेपर्यंत. पाच मिनटं झालेले आहेत आणि पोहेसुद्धा कोरडे झालेले आहेत. आता मी पोहे बनवते. आता मी दोन पळी तेल टाकते. तेल थोडं गरम होऊ देते. आता तेल गरम झालेलं आहे, तर मोहरी टाकते. आता मोहरी तडतड झाली, आता मी जिरे टाकते, कढीपत्ता, हिरवी मिरची, शेंगदाणे चांगलं मिक्स करून घ्यायचं. कांदा टाकते, थोडासा कांदा मी मऊ होऊ देते. हळद टाकते, चवीनुसार मीठ. आता मी पोहे टाकते. चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आता चांगलं मिक्स करून झालेले आहेत. आता मी थोडीशी कोथिंबीर टाकते वरतून. परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मी दोन ते तीन मिनिटं असं झाकून ठेवते. आता दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत, तर मी झाकण काढते. आता मी एका ताटात घेते. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.